जर BJP किंवा NDA election जिंकली तर maharashtra किंवा पूर्ण देशामध्ये आग लागेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Gopal kale आणि तुम्ही बघत आहात Second Opinion. ज्या प्रकारे rahul gandhiंनी पूर्ण भारत देशामध्ये आग लावण्याची गोष्ट केली होती की जर NDA किंवा BJP election जिंकली तर पूर्ण भारत देशामध्ये आग लावेल. हो मित्रांनो, आणि विपक्षने आग लावायला सुरुवात केली आहे. 99 सीट्स काँग्रेसच्या आल्यानंतर डिफीट न मानता त्यालाच विक्टरी म्हणून, मॉरल विक्टरी म्हणून ज्या पक्षाच्या 240 सीट्स आल्या आणि ज्या NDAच्या 293 सीट्स आल्या त्या NDAचा पराभव कसा झाला, त्या पक्षाची पराजय कसा झाला, याच्यावरती मोठ्या प्रमाणावरती ट्रोलर्सच्या माध्यमातून या सोशल मीडियाच्या माध्यमातून, ज्या सोशल मीडियाला हँडल करण्यामध्ये BJP ही अक्षम राहिली त्याच्या माध्यमातून प्रयत्न दाखवला जातो आणि एक आंदोलन किंवा एक मुवमेंट किंवा लोकांमध्ये भडकवण्याचा प्रयत्न केला जातो. तो प्रयत्न आपल्याला वेगवेगळ्या मार्गातून दिसतो. मित्रांनो, आज जी गोष्ट झाली, kangna ranautच्या गालावर एक स्लॅप मारण्यात आली, गालावर एक चापट मारण्यात आली चंदीगड एअरपोर्टवरती. मित्रांनो, ही गोष्ट तेवढी सोपी नाही, कारण की CISF ती जी कोर आहे ती म्हणत आहे की हिनी किसान आंदोलनाविरुद्ध काहीतरी बोललं किंवा किसान आंदोलनाचा विरोध होता आणि मी किसान आंदोलनाचे समर्थक आहे, त्याच्यामध्ये माझी आई बसली होती म्हणून मी हिला मारलं. मित्रांनो, हे CISF जे फोर्सेसवाले राहतात यांच्याजवळ बंदूक असू शकली असती, तिच्याजवळ बंदूक पण असू शकली असती, तिच्याजवळ हत्यार पण असू शकलं असतं. तिने त्या इम्पल्सिव्ह डिसिजनमध्ये तिच्या kangna ranautवरती कदाचित गोळी पण झाडली असती. आणि नेमकं इंदिरा गांधींसोबत काय झालं? इंदिरा गांधींसोबत पण तेच झालं. इंदिरा गांधींना जेव्हा सांगण्यात आलं की बाबा तुम्ही हे हटवा, हे जे गार्ड आहेत हे हटवा, ते इंदिरा गांधी म्हटलं की मी वीक प्राईम मिनिस्टर जगाला दिसेल आणि मला तसा दिसायचं नाही आहे, त्यामुळे मी हे गार्ड्स वगैरे हटवणार नाही. आणि शेवटी काय झालं, ते इंदिरा गांधीचं असॅसिनेशन हे आपण सगळ्या देशाने बघितलं. भारताने 2 प्राईम मिनिस्टर गमावले आहे. मित्रांनो, CISFची ती कॉन्स्टेबल असताना CISFच्या जवानांचं किंवा पोलीसमध्ये जे काम करतात किंवा जे काही आर्मी मिलिटरीमध्ये काम करतात ते कोणत्या पक्षाचे किंवा काय समर्थक असू शकतात हे त्यांच्या प्रायव्हेट लाईफमध्ये, पण जेव्हा अंगावरती वर्दी असते तेव्हा ते कोणत्याही पक्षाचे समर्थक किंवा ते असतात, ते लॉ अँड ऑर्डर आणि कानून व्यवस्था हे याचे समर्थक असले पाहिजे. आता मेंबर ऑफ पार्लमेंटला जर तुम्ही ओपनली स्लॅब मारले जाते आणि 1 घंट्यानंतर CISF काहीच करत नाही, तिथे जवान असतात, जवानांची एक ड्युटी असते की बाबा असं जर कुणी काही केलं तर सगळ्यात पहिले त्यांना जमिनीवर नॉकडाऊन करायचं, त्यांचे हात बांधायचे आणि जर अशी वेळ पडली तर गोळी मारायची. पण मित्रांनो, तिथे 1 घंट्यानंतर तिला सस्पेंड करण्यात आलं. 1 घंट्यानंतर सस्पेंड करण्यात आलं तर काय होईल? पूर्ण परत तेच किसान आंदोलन, परत तेच नेते जे खालिस्तानचे पैसे घेऊन किंवा बाहेर देशातून ज्यांना फंडिंग होते ते नेते परत समोर येतील, परत आंदोलन तयार करतील. आणि मित्रांनो, हे 5 वर्ष जे मोदींचे आहेत, तुम्ही जे मोदींना कमजोर करण्याचा प्रयत्न केला आहे, मित्रांनो, नुकसान तुम्ही जातीपातीच्या राजकारणाचा विचार केला, जातीपातीच्या राजकारणात तुम्हाला एवढं तुमच्या डोक्यामध्ये जहर टाकला आहे की तुम्ही देशाचा विचार न करता देशामध्ये जे बाल्कनायझेशनबद्दल विचार ठेवतात, जो सडेल कुत्रा कुत्र्यासारखा दिसतो मोहम्मद झुबेर, त्यांनी लगेच एक न्यूज पसरवणं सुरू केली की एका इंग्रजी पत्राच्या सूत्रानुसार की बाबा तिथे कंगनाने मोबाईल ठेवण्यासाठी नकार दिला, त्यामुळे तिथे झटपट झाली आणि त्या CISF जवानांनी तिच्या कानाखाली मारली. मित्रांनो, kangna ranaut ही VVIP आहे, मंडी सीट्सवरून ती आता जिंकली आहे, एक मेंबर ऑफ पार्लमेंट झाली आहे. ती याच्या आधी एक अभिनेत्री होती, पण तिच्या बाबतीत जर अशा सेफ्टीचे इश्यू होऊ शकतात तर मित्रांनो हे कुणाच्या बाबतीतही होऊ शकतात. उद्या अमित शहा, नरेंद्र मोदी, yogi adityanath यांच्याबद्दलही हेट्रेड ठेवणारे खूप जण आहेत. तर हिच्यावरती कडक ते कडक कारवाई भारताच्या संविधानाच्या घटनेनुसार हिच्यावरती नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट हा ॲक्ट लागण्यात आला आणि तिला एक तर जन्मठेपची सजा व्हावा, जेणेकरून उद्या चालून कोणताही असा ऑफिसर जो पोलीस फोर्सेसमध्ये काम करतो किंवा काय करतो त्याची हिंमत ही व्हावं नाही की तो अशा प्रकारचे काही कृत्य करेल. का तर माझी आई तिथे बसली होती, तुझी आई बाबा तिथे बसली होती की अजून कुठे बसली होती याच्याशी काय घेणं देणं? हां, तुझी आई बसली तर तू तर किसान समर्थन आहे, कुणी किसान समर्थनाच्या विरोधात आहे, डेमोक्रेसी आहे ना, डेमोक्रेसी डेमोक्रेसी, संविधान धोक्यात आहे. संविधान धोक्यात मित्रांनो BJPमुळे नाही, संविधान धोक्यात हे काँग्रेसमुळे आहे. सगळ्यात जास्त काँग्रेस संविधानाचा बदल हा काँग्रेस केला आहे. 42nd constitution amendment 1976 by Indira Gandhi, तिथे मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणलं जाते तिला. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कॉन्स्टिट्यूशन बदलण्यात आले की सुप्रीम कोर्टामध्ये एक जजमेंट पास करावं लागलं की you can't change the basic structure of the constitution, की बाबा तुम्ही संविधान तर चेंज करू शकता पण संविधानाचा मूळ ढाचा हा चेंज करू शकत नाही. हे काँग्रेस आज सांगताय शीख दंगे, शीख दंग्यामध्ये रस्त्यावर शीख लोकांच्या गळ्यामध्ये टायऱ्या बांधून त्यांचे जीव घेण्यात आले. ते शीख दंगे घडवणारी काँग्रेस आज तीच काँग्रेस पंजाबमध्ये निवडून येते. हा पंजाब कुठे चालला आहे? या लोक आज विचार कुठे ना कुठे करावा लागेल मित्रांनो. अमृतपाल सिंग, इंदिरा गांधींचं ज्यांनी असोसिएशन केलं त्यांचाच मुलगा आज मेंबर ऑफ पार्लमेंट बनला आहे. तर मित्रांनो कुठे चाललोय आपण, कुणाला निवडून देतो, काय करतो, याचं जराशी तरी भान तुमच्या डोक्यामध्ये असलं पाहिजे. फक्त जातीवाद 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 जातीवाद. maharashtra मध्ये पण तसाच जातीवाद निर्माण करणारा एक नेता उभा राहिला आहे आणि त्याचा ऐकून maharashtra च्या नाचकारणाची जी माती झाली हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे, पण तो विषय नंतर कधी बोलू. पण मित्रांनो सांगायची गोष्ट एक की ज्या प्रकारे आता अमृतपाल सिंग खलिस्तानी लीडर ओपन खलिस्तानची मांग करतो, त्याला पण तुम्ही जिंकून देता, म्हणजे नक्की पंजाबमध्ये चाललंय तरी का आणि पंजाब कोणत्या दिशेने किंवा कोणत्या मार्गाने मूव्ह करतो हे आपल्या लक्षात घेणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. पंजाब खूप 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 स्ट्रगल केल्यानंतर पंजाब हा जागेवर आला आहे. पंजाबमध्ये खूप खलिस्तानी मुवमेंट चालल्या, खूप लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन बिघडली, त्यानंतर पंजाब हा रस्त्यावर आला आहे. परंतु ह्या विदेशी शक्त्या ज्या भारताला कमजोर करण्यासाठी प्रयत्न करतात, हजारो करोडची फॉरेन फंडिंग झाली आहे मित्रांनो election मध्ये. UPमध्ये BJP हरली ही अशीच नाही हरली. तुम्ही बघितलं असेल की बायांची लंबी लंबी लाईन लागली आहे बुरखा घालून, आणि बुरखा घालून कोण येतात माहिती आहे तुम्हाला, मुसलमानचे सपोर्टर सगळ्यात जास्त, rahul gandhi सगळ्यात जास्त त्यांच्या लाडक्या आहेत. लाईनी लागल्या की 1 लाखाचं आम्हाला सर्टिफिकेट देण्यात आलं आहे की वर्षाचे 1 लाख तुम्हाला मिळतील राहुल बाबा जिंकल्यानंतर.
तर मित्रांनो, 1 लाख तर मिळायचे राहिले. पण ह्या प्रकारचं जे टार्गेटेड त्यांनी प्रचार केला, हा प्रचार BJP लक्षात घ्यावा लागेल. आणि UPमध्ये कुठे चुकी झाली, UPच का टार्गेट करण्यात आलं? Hindu Hindu एकमेकांच्या जातीमध्ये आज प्रत्येक राज्यातला Hindu हा UPच्या हिंदूंना शिव्या देतोय का की तुम्ही अयोध्यासारखी शीट पण पाडली, जिथे 500 वर्ष राम टेंटमध्ये राहिले आणि तिथे राम मंदिर एवढं मोठं बांधल्या गेलं, तिथे पण तुम्ही BJPची सीट सॉरी हिंदूला पाडून तुम्ही सपा समाजवादी पार्टी ज्यांनी कार सेवकावरती गोळ्या झाडल्या आणि शरायू नदीमध्ये त्यांचे प्रेत वाहत होते, अशा व्यक्तीच्या लीडरला तुम्ही निवडून दिलं, तर सगळा maharashtra किंवा पूर्ण जनता, भारतातली जनता तुमच्यावर UPच्या हिंदूवरती थुंकताय. हेच त्यांना हवं होतं की मुस्लिम्स एकीकडे राहतील, मुस्लिमसोबत अजून एक जात आहे, 2-3 जात आहे, त्या जातींचं नाव घेऊ शकत नाही, जसं मुस्लिम यादव MY combination, आणि त्याच्यासोबत 2-3 हिंदूंच्या जाती तोडायच्या आणि एक मेजॉरिटी यायची. हेच ॲक्च्युली तिथे झालं आहे मित्रांनो. राजपूतांचं दुःख वेगळं आणि कशामुळे नाराज, काय कारण नाराज? yogi adityanath सारखा एक चीफ मिनिस्टर तुमचा तिथे बसला आहे, कशामुळे नाराज? एवढे मोठमोठाले नेते तुमच्या तिथे आहेत, कशामुळे नाराज? नाराज काही नाही मित्रांनो, हे घरात पोहोचवलेले पैसे आणि टार्गेटेड पैसे पोहोचवलेले मित्रांनो. या मुस्लिम यादव कॉम्बिनेशन फिक्स 4 सीट्स akhilesh yadavनी फक्त 4 सीट्स यादव समाजाला दिल्या, बाकी सगळ्या सीट्स OBC समाजमध्ये वाटल्या. आणि OBC समाज किंवा बाकीचा समाज हे समजू शकला नाही की यादव जर आले तर तुम्हाला रस्त्यावरती जशा जंगलराज याप्रमाणे या आधी जसं मुलायम सिंगच्या काळात किंवा akhilesh yadavच्या काळात जसं जंगलराज होतं, बाकीच्या समाजाने तोंड वर काढायची जागा नव्हती, ती तोंड वर काढायची जागा तुम्हाला राहणार नाही. पण मित्रांनो, ही गोष्ट वेगळी, आपण बरोबर आहे की संविधान आहे, संविधान मत करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, ठीक आहे, तुम्ही मत केलं, पण त्यात मताचे परिणाम काय होऊ शकतात हे तुम्हाला येणाऱ्या काळात दिसायला बघेल. तुम्ही एका व्यक्तीला कमजोर केलं, पण त्या व्यक्तीमुळे देश आणि बाकीची तुमचे विकासाचे कामं कसे कमजोर होतात हे तुम्हाला बघायला भेटेल. दुसरी गोष्ट, k annamalai, DMK पार्टीचं कुशासन सरकार हे कशा प्रकारे करप्शन करतात, कसं सिस्टमॅटिकली ॲडमिनिस्ट्रेटिव्हली करप्शन करतात, जसं प्रशासकीय करप्शन ज्याला म्हणतात की सिस्टमॅटिक करप्शन, कशा प्रकारे सिस्टीममध्ये करप्शन झालेलं आहे, कशा प्रकारे हे वोटची खरेदी करतात, कशा प्रकारे सनातन धर्माविरुद्ध हे पसरवतात. अरे सनातन धर्माला एड्स म्हणण्याची एड्सची उपमा देणारे, सनातन धर्माला मुळापासून संपवणारे, अशा बयान करणारे MK स्टॅलिनचा मुलगा, त्याला तुम्ही निवडून देता, त्या पक्षाला निवडून देता. आणि तामिळनाडूमध्ये 84% are Hindu. You people ashamed of yourself. तुम्हाला तुमच्या या गोष्टीची लाज वाटली पाहिजे की जे तुम्हाला संपवण्याची गोष्ट करतात, जे तुम्हाला संपवण्याची गोष्ट करतात त्या व्यक्तींना तुम्ही निवडून देता. आणि k annamalai सारख्या व्यक्तीला, k annamalai सारख्या व्यक्तीला तुम्ही पाडता. म्हणजे ठीक आहे, you don't like BJP, BJP तुम्हाला आवडत नसेल असेल हे गोष्ट वेगळी, पण k annamalai जे ex officer IPS officer होते, ज्यांना सिंघम म्हणायचे, कर्नाटकचा सिंघम, जे एक IIM pass out आहेत, एक हुशार प्रचंड तुमच्यासारखे झुंजणारा नेता, त्या व्यक्तीला तुम्ही पाळता आणि कोणासमोर? अन्नामलाई समोर. अन्नामलाई समोर आज तिथे कोण आहे जो यूथ आहे, 50% यूथ आहे, पण k annamalai तुमच्या सगळ्यांच्या ॲस्पिरेशन्सचा नेता आहे, गरिबाचा नेता आहे, गोंड समाजातून आलेला नेता आहे, गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्या भरोशावर तो IPS झाला, भारतातली सगळ्यात कठीण परीक्षा तो पास झाला आणि त्या व्यक्तीला तुम्ही मौका न देता, चान्स न देता तुम्ही अशा व्यक्तींना चान्स देता जे करप्शनवरती करप्शन करण्यात आले. आणि आज जे DMKच्या कार्यकर्त्याकडून झालं की एक बकरा रस्त्यावरती आला, त्याच्या गळ्यामध्ये के अन्नाचा मलाईचा फोटो आणि जे काही झालं ते तुम्ही बघितलं आहे मित्रांनो, ते तर बोलू पण शकत नाही आपण. पण अशा प्रकारच्या अपोजिशनला तुम्ही सपोर्ट करता आणि म्हणता कॉन्स्टिट्यूशन वाचवायचं आहे, हे तुमचं संविधान वाचवायचं तुम्हाला. कुणाच्या गळ्यामध्ये बकऱ्याच्या गळ्यामध्ये फोटो टाकून त्याला रस्त्यावरती हे करणं आणि म्हणणं की संविधान वाचवतं, हे असं संविधान तुम्ही वाचवसान? अरे विचार करायला पाहिजे. तुमची बुद्धी ही जातीवाद आणि जातीचं जहर या गोष्टीमध्ये जर संपली असेल मित्रांनो, तर आपल्याला ह्या गोष्टीवरती विचार करावा लागेल कुठे ना कुठे की मुस्लिम्स एकीकडे दिवसांदिवस वाढत आहे. आलेल्या रिझल्टनुसार 42% मुस्लिमांची वाढ झाली तर 8% Hindu घटले मित्रांनो. एकच देश उरला आहे जिथे तुम्ही राहू शकता ना, तुम्ही बांगलादेशमध्ये जाऊ शकत ना, पाकिस्तानमध्ये जाऊ शकत ना, अफगाणिस्तानमध्ये जाऊ शकत ना, मालदीवमध्ये जाऊ शकत ना, म्यानमारमध्ये जाऊ शकत ना, कुठेच जाऊ शकत मित्रांनो, ना तुम्ही श्रीलंकेत जाऊ शकत. तुम्ही राहू शकता एकदा इथेच. आज 19% जवळपास 15-17% मुस्लिम्स देशामध्ये झाले आहेत. 30% मतं लागतात भारतामध्ये प्राईम मिनिस्टर त्यांचा बनण्यासाठी. आज ममता बॅनर्जी 27% मुस्लिम आहे, तर मुस्लिमांच्या अगेन्स्ट एक शब्द पण बोलू शकत नाही, तर तो कंप्लीट प्रदेश मुस्लिमांचा झाला आहे. जम्मू अँड काश्मीर, केरला मुस्लिमांचा प्रदेश कंप्लीट झाला आहे, तिथे जे मुस्लिम जे म्हणतील तेच होतील. गुजरात हे आपलं आपण मी म्हणतो आसाममध्ये 40% मुस्लिम्स आहेत, तिथे हिमंत बिस्वा शर्मा आहेत म्हणून सध्या ठीक आहे. पण अशा प्रकारे तुम्ही जर नरेंद्र मोदी किंवा सेंटरचे गव्हर्नमेंट वीक करत असेल फक्त जातीवादाच्या जहरापायी, तर तुम्हाला ह्या गोष्टी किंवा आपल्यापर्यंत ही गोष्टाला वेळ लागणार नाही मित्रांनो. कोरोना खूप दूर होता चायनामध्ये, पण प्रत्येकाच्या घरापर्यंत बसला आणि प्रत्येकाला घरात बसून राहावं लागलं. तसं हे जे जहर आहे, हे जे जिहादचं जहर आहे, तुमच्या घरापर्यंत, माझ्या घरापर्यंत नक्की पोचेल. या हिरव्या किड्यांना किंवा ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला आत्ताच रोखावं लागेल. ह्या गोष्टीचा विचार आपल्याला ह्या गोष्टीपासून करावा लागेल मित्रांनो. आणि हे लक्षात ठेवा, मुस्लिम्स पहिले अपना भाई, फिर जो भाजपा हराई फिर अदर, इसी याच मुद्द्यावरून चालतात. मुस्लिम्स हे they don't believe in nation state, Muslims believe in Muslim Ummah. हे गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. ते नेशन स्टेट नाही, त्याची वफादारी हा मुस्लिम्सकडे आहे. ते मुस्लिम्स मग पाकिस्तानमधला असो की अफगाणिस्तानमधला असो की कुठलाही असो, ह्या गोष्टीचा आपल्याला कुठे ना कुठे विचार करावा लागेल मित्रांनो. अपेक्षा करतो की तुम्हाला माझं विश्लेषण आवडलं असेल. प्लीज कमेंटमध्ये लाईक शेअर कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.